पालक जागृत असले कशा प्रकारे घटना उघडकीस येतात याचं उत्तम उदाहरण आज मला वरसाळे या शाळेमध्ये पाहायला मिळालं. आज 30 जून सकाळीच MASHAL कार्यालयामध्ये या भागातील युवा नेते प्रकाश शेलार, खरं तर भाजपाचे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, आमचे मित्र वाल्मिक कडाळी आणि आणखी काही ग्रामस्थ आले आणि त्यांनी सांगितलं की एकदा आमच्या शाळेला भेट द्या. 16 जूनला शाळा सुरू झालेली आहे. 30 जूनपर्यंत 9वी 10वीच्या वर्गांना आजही शिक्षक नाही आहेत, मुलं फक्त बसलेली असतात. म्हणजे जवळपास 150च्या आसपास विद्यार्थी 9वी 10वीला आहेत, 100% आदिवासी मुलं आहेत. एकदा येऊन तिथली परिस्थिती बघा. आणि म्हणून आज मी या शाळेमध्ये आलो होतो. तुम्ही बघितलं असाल शाळेचा परिसर खूप सुंदर आहे, अगदी चांगल्या प्रकारे इमारती आहेत. मात्र इथली जी परिस्थिती आहे ती अत्यंत भयान आहे. म्हणजे 9वी 10वीच्या विद्यार्थ्यांना मराठी इंग्रजी वाचता येत नाही, विद्यार्थ्यांकडे पुस्तकं नाही आहेत. ही भयान परिस्थिती का निर्माण झाली? आपण शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रकाश शेलार यांनाच विचारूया की प्रकाशजी, आता पण तुम्ही सगळे ग्रामस्थ जे माझ्याकडे आले होते त्यांनी सांगितलं की येऊन बघा, पण ही परिस्थिती अशी किती वर्षापासून आहे?
साहेब, आमचे 9वी 10वीचा वर्ग वरसाल्यामध्ये 2018 पासून चालू झाले. 2018 पासून आम्ही प्रत्येक वर्षी शिक्षकांसाठी हाच संघर्ष आमच्या वाट्याला येतो. नेहमी वर्ग चालू झाले की 2 महिने 3 महिन्यानंतर शिक्षक देणार आणि त्या मुलांच्या शिक्षणाचे जे 2-3 महिने स्टार्टिंगचे असतात ते मुलं असेच वाऱ्यावर असतात. सकाळी हजेरी येऊन लावणार, नंतर मग दुपारपर्यंत थांबणार किंवा बाजूला निघून जाणार. तर अशी परिस्थिती ही 2018 पासून आहे. आज 10वीची आमची 7वी बॅच चालू आहे, परंतु 7ही वर्षे यावेळेस पण मी सर्व अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केलेला आहे, ते माझ्याकडे त्याच्या ओसी आहेत. तर ते सर्व पत्रव्यवहार करून पण अजून माझ्या पत्राला कुठल्याही प्रकारे रिप्लाय त्यांनी दिलेला नाही.
जो शिक्षक येतच नाहीये, दरवर्षी आंदोलन करावं लागतं.
शिक्षक येतच नाही. दरवर्षी आंदोलन.
म्हणजे मागच्या वेळेस पण पंचायत समितीमध्ये आपण शाळा भरवली होती, त्याच्यानंतर शिक्षक आले.
हो. हा, त्याच्यानंतर 2 महिन्यांनी शिक्षक आले. मी ज्यावेळेस माझ्याकडे ग्रामपंचायत होती तेव्हा मी ग्रामपंचायतच्या माध्यमातून मी इथे शिक्षक द्यायचो.
आता शिक्षक नाही.
आता शिक्षक नाही.
एकूण विद्यार्थी किती आहेत या शाळेमध्ये?
एकूण विद्यार्थी 480 आहेत.
480. आणि शिक्षक किती आहेत?
शिक्षक पहिली ते 8वीला 9 शिक्षक आहे, हेडमास्टर पकडून.
9 म्हणजे 8 शिक्षक आणि एक हेडमास्टर. म्हणजे 450 विद्यार्थ्यांपेक्षा जास्त आहे. म्हणजे तुम्ही 480 बोलले.
480.
480 विद्यार्थ्यांना फक्त 8 शिक्षक आहेत आणि एक मुख्याध्यापक, क्लर्क, शिपाई वगैरे असा काही प्रकार जिल्हा परिषदमध्ये नाही आहे, त्यांनी सगळं करायचं आहे.
क्लर्क आणि शिपाई त्यांनी सगळं करायचं.
पण विद्यार्थी आत्ता जे आम्ही बघितलं त्या विद्यार्थ्यांना वाचता येत नाही, कारण काय?
कारण हेच साहेब की शिक्षक ज्या पद्धतीने शिकवतात, तर कुठेतरी आमचे शिक्षक पण कमी पडत असतील किंवा या शासनाने या शिक्षकांकडे आणि शाळेकडे दुर्लक्ष केल्यामुळे आज 2-2, 3-3 महिने शिक्षक न दिल्यामुळे मुलांची ही परिस्थिती आहे.
पण या भागामध्ये लोकप्रतिनिधी कोणी आहे की नाही?
साहेब, या भागामध्ये आज 20-25 वर्षे आमदार म्हणून दौलत दरोडा येतो. जिल्हा परिषद सदस्य रोहिणी रोहिदास शेलार, पंचायत समिती पूनम पथवे, असे रोहिदास शेलारकडेच कमीत कमी आज 20 वर्षे हा गारगाव जिल्हा परिषद गट आहे. परंतु कुठल्याही प्रकारे पूर्ण जिल्हा परिषद गटामध्ये यांचा कुठल्याच शाळेवर जाऊन स्वतः लक्ष दिलेलं आहे असं कधी आम्हाला बघायला मिळालेलं नाही.
ही सगळ्या शाळांची हीच परिस्थिती आहे?
सगळ्या शाळेंची विभागामध्ये हीच परिस्थिती आहे.
पण वरसाळ त्यातल्या त्यात चांगली शाळा वाटते, तिथली ही परिस्थिती आहे. तर उज्जैनी आखाडा किंवा आणखीन पाचघर असेल तर या भागातल्या ज्या शाळा आहेत त्या शाळांची अवस्था हीच आहे.
प्रत्येक शाळेची साहेब हीच अवस्था आहे. कधी मुलांना वह्या पुस्तकं नाही, दप्तरं नाही, तर काही ठिकाणी शिक्षक नाही. हीच परिस्थिती पूर्ण आखाडे ते उज्जैनी या पूर्ण परिसराची हीच परिस्थिती आहे.
प्रेक्षको, प्रकाश शेलार म्हणतायत की जी परिस्थिती वरसाळ शाळेची आहे की इथल्या विद्यार्थ्यांना वाचता येत नाही, तीच परिस्थिती या विभागाची आहे. आदिवासी विद्यार्थी शिकले नाही पाहिजेत असं काहींच्या डोक्यामध्ये किडा वळवळतो आणि त्या आदिवासी विद्यार्थ्यांवर अन्याय करण्याचं षडयंत्र रचलं जातं आणि ते कशा प्रकारे यशस्वी केलं जातं याचं हे उत्तम उदाहरण आहे. म्हणजे हा भाग अविकसित राहावा याच्यासाठी दरोडेखोर ठेकेदारांनी प्रयत्न केले आणि आम्ही मोठ्या प्रमाणात मोहीम उघडली. या भागातले रस्ते झाले, रस्ते चोरलेले खाल्लेले ते आपण परत करून घेतले. म्हणजे MASHALच्या माध्यमातून आम्ही सगळा भ्रष्टाचार उघड केला, रस्ते झाले. पण आता जर बघितलं तर विकासाच्या आड येणारे हेच दरोडेखोर ठेकेदार आज शिक्षण व्यवस्थेच्या आडही येत आहेत. इथे जिल्हा परिषद सदस्य ढुंकून बघत नाही आहेत, आमदार बघत नाही आहेत, खासदार बघत नाही आहेत आणि इथल्या पिढ्याना पिढ्या या उद्ध्वस्त होताना बघतोय. म्हणजे फक्त आम्ही मजूरकरच निर्माण करायचे, आमची आदिवासी मुलं शिकली नाही पाहिजेत, ती पुढे गेली नाही पाहिजेत, त्यांना नोकऱ्या मिळालेल्या पाहिजेत, त्यांना काही कळलं नाही पाहिजे. याच्यासाठी ही शिक्षण व्यवस्था कशी कोलमडीला येईल यासाठी सातत्याने इथले लोकप्रतिनिधी प्रयत्न कर उदाहरण आहे.